नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील बोधडी येथील ग्रामपंचायतीच्या सतरा सदस्यापैकी पंधरा सदस्यांनी एकत्र येत सरपंच बालाजी भिसे विरुद्ध अविश्वास ठराव दाखल केला होता. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली बोधडी येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन केले असता या ग्रामसभेच्या माध्यमातून सकाळी दहा वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया नुकतीच येथील अंधविद्यालयात वेगवेगळ्या सहा बूथवर मतदान प्रक्रिया किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या मतदान प्रक्रियेदरम्यान जणू काही बोधडी येथे छावणीचे स्वरूप आले होते. ही मतदान प्रक्रिया पार पडत असताना अटीतटीची मतदान प्रक्रिया पार पडली असून या मतदान प्रक्रियेत पाच वाजेपर्यंत तीन हजार दोनशे सत्तेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यानंतर मतमोजणीची प्रक्रिया नुकतीच पार पडल्याने सरपंच बालाजी भिसे यांना सोळाशे पाच मतदान पडले, तर विरोधकांना पंधराशे अठ्ठावीस मतदान पडले आणि एकशे चौदा मते बाद ठरली. या मतदान प्रक्रियेत जनतेने सरपंच बालाजी भिसे यांना कौल दिला. सरपंच बालाजी भिसे हे सत्याहत्तर अधिक मतांनी निवडून आल्याने त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडून जल्लोष केला. तर बालाजी भिसे यांनी यावर प्र- प्रतिक्रिया देत ते म्हणाले की, मी सर्व समाज बांधवांना घेऊन चालणारा व्यक्ती आहे, त्यामुळे मला जनतेने अधिक मतांनी पुन्हा एकदा निवडून दिले, अशी प्रतिक्रिया सरपंच बालाजी भिसे यांनी यावेळी दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
Bodhadi ग्रामपंचायतमध्ये गेल्या अठ्ठावीस तारखेला सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी माझ्यावर अविश्वास पारित केला. त्याची कारणे खूप टाकली त्यांनी, पण बोधडी ग्रामपंचायतीच्या विकासामध्ये एक गेल्या पंधरा वर्षापासून माझं काम सर्व जाती धर्माच्या लोकांना माहीत आहे आणि यापुढील सर्व कामे मी करत आलेलो आहो. पण कुठंतरी धनधांडग्या लोकांनी एकत्र येऊन माझ्या विरोधात कुणी असो, माझ्या पक्षाचा असो की कोणी असो, मी नाव घेत नाही. योग्य वेळ आली तर त्यांचे नाव घेऊ मी. पण मी एक गरीब शेतकरी इमानदार कार्यकर्ता असून मी बोधडीतल्या सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस आहे, पण माझ्यावर पंधरा सदस्याला पंधरा सदस्य माझेच आहेत हे, पण कुठेतरी आमिषाला बळी पडून माझ्या विरोधात माझ्या विकासाला बाधा आणण्यासाठी त्यांनी काहीतरी खेळ खोंडबा करून माझ्यावर अविश्वास आणला. पण या कुरघोडीच्या राजकारणामध्ये मेंबर सदस्य यांनी मला काढलेला आहे अविश्वास घेऊन, पण जनतेनं भरघोस मताने जनतेनं अगोदरही काढलं होतं मला, पण अजूनही बोधडीतील सर्व जनता माझ्या पाठीशी आहे आणि ते त्यांनीच मला जनतेनं निवडून दिलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.